भुसावळ शहराजवळ शिवपूर कनाळाजवळ निवृत्ती झन्ना झामरे यांच्या शेतामध्ये गायचा वन्य प्राण्यांनी फडसा पडला. हे वन्य प्राणी BIBTYA होता की वाघ हे भ्रम आता वन्य अधिकाऱ्यांपुढे निर्माण झालेले आहे. निवृत्ती जन्ना भामरे यांच्या सांगण्यावरून ही घटना रात्री तीन ते चारच्या सुमारास घडली असावी असा अनुमान करण्यात येत आहे. खनाळा खुर्द शिवार सर्वे क्रमांक चौतीस ऑब्लिक ए या शेतात हरभरा, गहू, कांदे हे पेरलेले होते. या ठिकाणी गायीसोबत दोन बैल देखील याच जवळ बांधलेले असताना वन्य प्राण्यांनी गायींनाच आपलं लक्ष बनवले व गाय फस्त केली. फस्त करणारे प्राणी BIBTYA होता की वाघ हे आता शोध वन्य विभागाचे अधिकारी घेत आहे. मात्र या ठिकाणी दोघं बैल सुरक्षित असून आता परिसरातील नागरिकांच्या वतीने याचा लवकरच शासनाने काहीतरी बंदोबस्त करावा अशी देखील मागणी केलेली आहे.
B H I वनपाल.
वनपाल. काय काय माहिती मिळाली तुम्हाला याबद्दल?
मिळाली ना, ते वाघ वाघाने ती गाय मारलेली तिथं.
हा.
तो इकडनं त्या इकडनं इकडनं आला म्हणतोय.
हम्म.
इकडनं आला तर मी पंजे आम्ही पाहत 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 इकडे गेलो, इकडे गेलेला आहे तो असा. ते असेल बहुतेक ते संध्याकाळची असेल, ती सकाळची सकाळी सकाळी हा?
चारच्या दरम्यान.
चार चार साडे
शेत आहे.
निवृत्ती झाला जांभरे.
हा, काय झालं नेमकं?
नेमकं म्हणजे गावडी बांधेल होती आणि बाबा वडील तिकडे जपेल होते आणि वाघान तोडून खाऊन टाकली, मारून टाकली.
हम्म. केव्हा झाली ही घटना?
ते साडेतीन चारले.
तुम्हाला केव्हा माहिती पडलं?
आम्हाला सकाळी.
हो का?
कारण ते बा- दादाला दिसत.